साथींना नमस्कार. मी काशीलिंग रघुनाथ गावडे. काशीलिंग हे नाव ऐकलं की देवाचं आहे तुम्हाला साहजिक जाणवतं आणि तुम्हाला पहिला प्रश्न पडलेला असेल की मग तुम्ही का नाही बदललं ते नाव? तर हे नाव माझ्या आजीनं ठेवलेलं आहे आणि त्या नावामागे एक इतिहास आहे आणि प्रत्येक गोष्टीत एक इतिहास असतो. मी इतिहासाचा प्राध्यापक असल्यामुळे मला माहीत आहे आणि ती आठवण आयुष्यभर राहावी म्हणून ते मी नाव तसंच ठेवलं. विद्यार्थी दशेत असताना घरी थोडंसं वारकरी आणि थोडंसं सनातनी पण वातावरण होतं. माझे वडील दर शनिवारी शनी महात्म्य पुस्तक वाचायचे, शनिवारचा उपवास करायचे. मी पण त्यांचं पाहून उपवास करायला लागलो आणि एकदा शाळेला जाताना सायकलवरून चक्कर येऊन पडलो शनिवारी. उपवास केला होता, काय खाल्लेलं नव्हतं. त्यावेळेला मनात प्रश्न आला की देवाचा उपवास करून मी कसं काय पडलो आणि मला का लागलं? त्यावेळेला निर्माण झालेला तो प्रश्न, पण त्याचं उत्तर काय त्यावेळेला मला मिळालं नाही. नंतर महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना मगाशी ज्यांना आपण पाहिलं भास्कर सदाकळे सर, मी एस वायला होतो तेव्हा एन एस एसच्या कॅम्पमध्ये होतो आणि त्यांचं पहिल्यांदा मी व्याख्यान ऐकलं आणि तेव्हापासून सर मी अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडे वळलो. आज अखेर त्या चळवळीमध्ये आहे. महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना थोडी थोडी अनिस जाणून घेतली, फुले शाहू आंबेडकर जाणून घेतले, आहो साळुंकेंचा विद्रोही तुकाराम वाचला आणि माझ्या जीवनामध्ये खूप बदल झाला. म्हणजे आजही मी सांगेन की माझ्या जीवनातला जो बदल आहे तो सगळ्यात महत्त्वाचा विद्रोही तुकारामामुळे झाला. आणि मी जेव्हा एम एला विद्यापीठात गेलो, ध्येय ठेवलं होतं पुढे की आपणाला सेटनेट व्हायचं आहे आणि प्राध्यापक व्हायचं आहे. घरची परिस्थिती आलाकीची होती. मी दहावीत असतानाच वडील वारलेले होते. आई काबाड कष्ट करून शिकवत होती आणि तिथे गेल्यानंतर ती मुलं बारा बारा तास, सोळा सोळा तास, अठरा अठरा तास अभ्यास करायची. माझी एक मैत्रिणी रेश्मा नावाची एकदा खुर्चीवरती बसली की बारा तास नॉनस्टॉप अभ्यास करत होती आणि नुसतं बसायचं नाही तर ते काय वाचतोय काय नाही हे सगळं तिच्या लक्षात राहायचं. आणि हे सगळे अभ्यास करताना बघूनच मला टेन्शन यायचं, कारण आम्ही फक्त परीक्षेच्या दोन दिवस आधी गाईड वाचणारी, बी ए पर्यंतची असणारी आमची मानसिकता, आणि ही मुलं इतकी अभ्यास करतायत म्हटलं आम्ही ठरवलं आता आपणाला अभ्यासाशिवाय पर्याय नाही, कारण अभ्यास केला तरच आपण टिकणार हे खरं होतं. मग मी अभ्यासाला सुरुवात केली. मी तुम्हाला खरं सांगतो की एक दिवस उन्हात राबणं सोपं आहे, पण एक दिवस खुर्चीखाली बसून एक तास तन मन धन एकत्र लावून अभ्यास करणं खूप अवघड आहे. आपण दहा मिनिट अभ्यास करायला लागा, दहा मिनिटात तुमचं मन पुस्तकातून निघून बाहेर कुठेतरी जातं आणि नको ते विचार तुमच्या डोक्यामध्ये यायला लागतात. अभ्यास तो असतो की तुमचं मन, तुमचे सगळे इंद्रिय एका ठिकाणी केंद्रित करणं. ते शिकायला आम्हाला दोन महिने गेले आणि त्यानंतर मग मी अभ्यास तर करायला लागलो, पण न कळत कळत म्हणा नशीब ही संकल्पना माझ्या मनावर बिंबलेली होती अगदी लहानपणापासून. आणि असं वाटायचं की आपण काही करा किंवा करू नका, आपल्या नशिबात असेल तेच होईल. पण एम एला असताना आमचे जे गुरु होते अवनीश पाटील सर, त्यांनी मला नशिबाची व्याख्या सांगितली. पुढच्या सत्रामध्ये मी त्याच्याविषयी एक पाच मिनिटं तुमच्याशी बोलणार आहे. आणि त्यांनी एवढंच सांगितलं, एक लक्षात घे, तुझं नशीब तूच लिहिणार आहेस.
तुझं नशीब कसं करायचं हे तूच ठरव. आणि त्यावेळेला माझे एक मित्र होते कुंभार नावाचे. तर त्यावेळेला कसं आम्ही कॉलेज जीवनामध्ये होतो, एम एला तरुण होतो, आताही आहेच. आणि त्यावेळेला कसं मैत्रिणींचा सहवास छान वाटायचा आणि मग अभ्यासाकडे थोडा वेळ, ग्रंथालयात थोडा वेळ, गार्डनमध्ये थोडा वेळ, असा सगळा प्रवास चाललेला. मग तो माझा मित्र, त्यानं सगळं पाहिलं आणि एक दिवशी मला चहा प्यायला घेऊन गेला आणि त्यानं एक वाक्य सांगितलं की जर तू दोन वर्ष ग्रंथालयाच्या वाळवंटात रमलास तर तुझ्या आयुष्याची हिरवळ होईल, आणि जर तू दोन वर्ष या हिरवळीमध्ये रमलास तर तुझ्या आयुष्याचं वाळवंट होईल. तू ठरव कुठं रमायचं आणि तुझ्या आयुष्याचं काय करायचं. माझ्या मनाला तो विचार पटला आणि तिथून पुढे आम्ही गार्डन कधी बघितलं नाही, जायचं आणि ग्रंथालयात अभ्यास करायचा. तुम्हाला सांगायला आवडेल की सेटनेटसारखी परीक्षा आता खूप सोपी झाली आहे. त्या काळामध्ये दोन दोन तीन तीन वर्षामध्ये एखादा विद्यार्थी कधीतरी पास व्हायचा, शून्य पॉईंट एक, शून्य पॉईंट दोन अशी टक्केवारी असायची. आणि एम ए झाल्यानंतर पाच पाच सहा सहा वर्ष अभ्यास केल्यानंतर मुलं पास व्हायची. तर त्यावेळेला माझा एम ए सेकंड इयर याय निकाल यायच्या आधी सेटमध्ये मी पास झालो. आणि कशामुळे झालो तर या चळवळीमुळे झालो. मी आजही सांगेन, कारण चळवळीत आल्यामुळे इतिहास खरा कुठला आणि खोटा कुठला हे मला लहानपणापासून माहीत होत गेलं, कॉलेजच्या जीवनापासून. आणि इतिहासाला चाळीस मार्काला तेव्हा प्रश्न आला होता सेटला, सर्वच इतिहास वस्तुनिष्ठ इतिहास नसतो, वस्तुनिष्ठ म्हणजे खरा. आणि मग मी इतकं सुंदर लिहिलं, कारण मला बामसेफचे मी केडर कॅम्प केले होते, मराठा सेवा संघाचे केडर कॅम्प केले होते, आह साळुंक्यांचे विचार ऐकलेले होते, अनिचे विचार ऐकलेले होते. इतकं समृद्ध उत्तर मी त्याच्यामध्ये लिहिलं होतं की त्या वर्षी मी फक्त एकटा शिवाजी विद्यापीठामध्ये त्या इतिहासाच्या सेटच्या परीक्षेमध्ये पास झालो होतो. आता हे जर मी पुस्तकातून वाचून बसून जर बसलो असतो तर दहा वर्ष पास झालो नसतो. पण चळवळीत आलो, व्याख्यान काय ऐकायची तर माझ्यासारख्या एखादा प्राध्यापक माझ्या आयुष्याच्या आज त्रेचाळीस चव्वेचाळीस वर्षामध्ये आहे. मी चव्वेचाळीस वर्ष जे काही वाचलं, अभ्यास केला, चिंतन केलं, मनन केलं, ते चव्वेचाळीस वर्षाचं ज्ञान मी तुमच्यापुढे वीस तीस मिनिटामध्ये मांडत असतो. म्हणजे तुम्हाला चव्वेचाळीस वर्षानंतर अभ्यास केल्यानंतर जे कळेल ते चाळीस मिनिटाच्या त्या माणसाच्या वाचनातून, त्या बोलण्यातून कळत असतं. म्हणून व्याख्यान ऐकण्याची सवय आपणाला पाहिजे. चांगली व्याख्यान ऐकली पाहिजे, चांगली पुस्तकं ऐकली पाहिजेत. तुम्हाला चळवळ वाचायला शिकवते आणि वाचणं हे खूप गरजेचं आहे. इथं विजयकुमार जोके सर आहेत, आमचे गुरु आहेत. मी जेव्हा सेट पास झालो आणि शिराळ्यामध्ये प्राध्यापक म्हणून आलो तेव्हा सर्वप्रथम जोके सरांची माझी ओळख झाली आणि सरांच्या सोबत मी शिराळ्याच्या सगळ्या तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये जाऊन आम्ही अनिच्या संदर्भामधलं प्रबोधन करत गेलो. खरं तर घुले सरांसारखं मला काही आंतरजातीय विवाह करता आला नाही, कारण ज्या वयात प्रेम करायचं त्या वयात आम्ही पुस्तकांवरतीच प्रेम करत बसलो, त्यामुळे तो संधी काही मला आली नाही. परंतु चळवळीमध्ये असल्यामुळे सत्यशोधकी विवाह करा हा विचार पुल्यांच्या पासून घेतला. अनिसमध्ये देखील साधेसुध्या पद्धतीने विवाह करा, विवाहामध्ये फार मोठा डामडौल करू नका, हा सगळा संस्कार रुजला होता आणि मी मुलांना सांगत होतो, गावात सांगत होतो. त्यामुळे माझ्या जेव्हा लग्नाची वेळ आली तेव्हा सगळे माझ्यावर टपून होते. आता हे भाषण देत फिरत होते, आता स्वतःच्या बाबतीत काय करतायत बघूया. तेव्हा माझं अरेंज मॅरेज होतं. मी मुलींच्याकडनं सांगितलं की मी चळवळीत काम करणारा माणूस आहे आणि मला सत्यशोधक पद्धतीनं विवाह करायचा आहे. आणि तिकडच्या लोकांनाही समजावून सांगितलं, गुरुवर्य चोपके सरच त्या विवाहाला होते. तर सत्यशोधक पद्धतीनं मी आमच्या समाजातला विवाह करणारा पहिला मुलगा आहे. या विवाहामध्ये कुठलाही भटजी नसतो. मंगलाष्टका फक्त मी आणि माझ्या पत्नीनं म्हणायची आणि ती मंगलाष्टका नद्यांची नावं म्हणत बसायचं नाही. तर त्याच्यामध्ये सरळ साधा आहे की मी तुला माझी जीवनसाक्षी मानतोय, तू मला माझा जीवन साथीदार मानतेस. आता इथून पुढे मी तुझे सर्व हक्क अधिकार आहे ते मान्य करेन, तू माझे हक्क अधिकार मान्य कर. स्त्री म्हणून तुझा जगण्याचा जो अधिकार आहे, हक्क आहे, तो मी मान्य करेन आणि तुला प्रेरणा देईन. अशा प्रकारचा हा मंत्र असतो, तो दोघांनी म्हणायचा. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा हुंडा नसतो, त्याच्या प्रकारे कुठल्याही प्रकारची देवाणघेवाण नसते. अशा प्रकारचा विवाह करण्याचं धाडस या चळवळीत आल्यामुळं मला ते मिळालं. नाहीतर आजकाल तुम्ही बघताय की लग्न कशा पद्धतीनं होत आहेत. मग आपली अवस्था कशी होते, आपली अवस्था त्या देशमुख महाराजांसारखी होते. गावोगावी जाऊन साधी लग्न करा म्हणून सांगायचं आणि स्वतःच्या मुलीचं मग राजेशाही लग्न करायचं आणि मग लोकांनी बोललं की वाईट वाटून घ्यायचं काय कारण आहे. तर आपण बोले तैसा चाले त्याची वंदावी पाहुले या विचारधारेवरती काम करणारी व्यक्ती आहे. अर्थात जीवनात सगळ्याच गोष्टी साध्य होतात असं नाही, काही वेळा माघारी घ्यावी लागते, पण जिथं जिथं साध्य होईल त्या त्या ठिकाणी आपण ती परिस्थिती जशी असेल तसं प्रयत्न करत राहणं खूप गरजेचं आहे. चळवळीत आल्यानंतर आणखी एक गोष्ट मी तुम्हाला सांगेन की एम ए झाल्यानंतर मी लगेच महाविद्यालयामध्ये प्राध्यापक म्हणून रुजू झालो आणि माझ्या आयुष्यातला पहिलाच दिवस होता, त्या दिवशी मला बी ए भाग एकच्या वर्गात उभा केलं शिकवण्यासाठी. आता आतासारखी वर्गात विद्यार्थी संख्या त्यावेळेला नसायची, त्यावेळेला एक वर्ग म्हणजे किमान दीडशे मुलं असायची, दीडशे ते दोनशे मुलं, असा खचाखच हॉल भरलेला असायचा. मी तुम्हाला मगाशी तुम्हाला म्हणालो की पुढे येऊन परिचय करून द्या, तर अजूनही बारा वर्ष शिकल्यानंतर पुढे येऊन आपलं नाव आपल्याला सांगायचं धाडस आपल्यात नसेल तर मग आपण काय शिक्षण घेतलं आणि मग आपण पुढे आपल्या आयुष्यामध्ये कसे निर्णय घेणार? आपलं नाव जर आपल्याला सांगता येत नसेल तर जीवनात बिकट प्रसंगामध्ये निर्णय घेण्याचं धाडस कसं येईल? मला त्यावेळेला कुठलंही माझं डी एड झालं नव्हतं, बी एड झालं नव्हतं. डी एड बी एडला तुम्हाला मुलांना कसं शिकवायचं हे शिकवलं जातं. आधी पाच मिनिटं कसे बोलायचे, नंतर दहा मिनिटं कसे बोलायचे, पंधरा मिनिटं, वीस मिनिटं, असं करत करत एक तास मुलांना कसं शिकवायचं याचं ट्रेनिंग डी एड बी एडला दोन दोन वर्ष दिलं जातं. असं कुठलंही ट्रेनिंग आमचं झालेलं नव्हतं. एम ए झालो, डायरेक्ट उभा राहिलो, पण वर्गामध्ये एक तास मी बोलू शकलो याचं सगळं श्रेय चळवळीला आहे. कारण चळवळीमध्ये तुमच्यासारखाच असताना आम्ही पुढे आलो, एक वाक्य आम्हाला बोलायचं धाडस नव्हतं, हातपाय थरथरायचे, मनामध्ये भीती वाटायची, लोक हसतील काय, आपलं चुकल काय असं वाटायचं. पण पार्लेकर सरांच्या मला आज आठवण येते की विवेक वाहिनीमध्ये महाविद्यालयामध्ये असताना दर पंधरा दिवसाला ते अर्धा तास स्वच्छता करून घ्यायचे आणि एक तासभर सगळ्यांना एकत्रित करायचे आणि समाजामध्ये कुठला प्रश्न तुम्हाला भेडसावतोय त्याच्यावरती पुढे येऊन तुम्ही बोला.
आम्ही सुरुवातीला रडखडत यायचो, आधी यायचो पण नाही, नाव सांगायला सुद्धा धाडस व्हायचं नाही पुढे येऊन. पण सर सारखे सांगायचे या, त्याशिवाय पर्याय नाही. आणि मग आम्ही पुढे गेलो. आधी सुरुवातीला नाव कसं तरी सांगायचो, महाविद्यालयाचं नाव सांगायचं, गावाचं नाव आठवायचं बंद व्हायचं, मध्येच काय सांगायचं कळायचं नाही. असं करत करत एक मिनिट, दोन मिनिट, पाच मिनिट, दहा मिनिट असं करता करता अर्धा अर्धा तास आम्हाला बोलायची सवय झाली. ती चळवळीमुळे झाली. पण यासाठी वेळ द्यावा लागतो, मेहनत घ्यावी लागते. ती काय नशिबात असतं म्हणून होत नाही.
तुम्हाला प्रयत्न करावेच लागतात. आणि या चळवळीत होतो म्हणूनच मी त्या दीडशे विद्यार्थ्यांच्या समोर सलग एक तास बोलू शकलो. तिथं जर मला बोलता नसतं आलं तर एवढ्या सगळ्या परीक्षा पास होऊनही प्राध्यापकी जीवनात मी नापास झालो असतो. आणि असे अनेक शिक्षक मी पाहिलेत की बोलायचं धाडस नाही, ज्ञान भरपूर आहे पण मांडायचं कसं हे माहीत नाही, त्यामुळे मागे पडले. आमच्याकडे एक सी एच बीच्या मॅडम होत्या, शेवटपर्यंत सी एच बीच्या होत्या. मी म्हटलं मॅडम इतकी वर्ष तुम्ही सी एच बी का केली? आज जे कुसुमताई राजाराम कॉलेज आहे की नाही इथे, तर तिथे ज्युनियर कॉलेजला त्या फुल टाईम शिक्षिका होत्या त्यावेळेला. पण एवढ्या मुलांच्या समोर मी कसं बोलायचं, माझा हातपाय थरथरायला लागले, म्हणून त्यांनी फुल टाईम असताना राजीनामा दिला आणि आमच्याकडे आल्या. कारण महाविद्यालयात जरा कमी विद्यार्थी असतात असा त्यांचा समज होता, कारण एस वाय टी वाला तेव्हा संख्या कमी असायची. म्हणजे पहा की सगळं ज्ञान आहे, सगळं आहे, पण पुढे येऊन बोलायचं कसं हे जर माहीत नसेल तर मग काय उपयोग आहे. आपण स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा की बारा वर्ष शिकल्यानंतर मला जर पुढे येऊन माझ्याविषयी चार वाक्य बोलता येत नसतील तर खरंच आपला विकास झाला का? मग आम्ही काय केलं शिकून? उपयोग नाही. कारण शिक्षण म्हणजे तुमचा शारीरिक विकास, मानसिक विकास आणि बौद्धिक विकास या तीन गोष्टी आहेत. तुम्हाला पुढे येऊन बोलता आलं तरच तुमचा मानसिक विकास होतो आणि तुमचा बौद्धिक विकास होतो. शारीरिक विकास काय, तुम्ही व्यायाम केला, दष्टपुष्ट राहिला, चांगलं खाल्लं, तो शारीरिक विकास आहे. पण जोपर्यंत पुढे येऊन तुम्ही बोलत नाही तोपर्यंत तुमचा मानसिक आणि बौद्धिक विकास होणार नाही. छोटंसं एक उदाहरण सांगतो की अमेरिकेमध्ये एका फोर व्हीलर कंपनीने एक अनोखं बक्षीस जाहीर केलं होतं. बक्षीस काय होतं की ज्या व्यक्तीनं फोर व्हीलर घेतले आणि गेल्या वीस वर्षामध्ये एकही अपघात केलेला नाही अशा व्यक्तीला खूप मोठा पुरस्कार दिला जाणार होता. त्या कंपनीनं जाहिरात सगळीकडे दिली, खूप शोधाशोध केली, पण असा कुणी लवकर व्यक्ती मिळेना, कारण प्रत्येकाचा अपघात झालेलाच होता. खूप शोधाशोध केल्यानंतर एक व्यक्ती त्यांना मिळाला आणि मिळाल्यानंतर त्याचा भव्य दिव्य असा सत्कार करण्यात आला. खूप लोक उपस्थित होते आणि सत्कार घेतल्यानंतर तुम्ही आता फिल्मफेअर अवॉर्ड वगैरे बघत असाल पा चॅनलला, तर तेही बघत जावा की त्यांना विचारलं जातं तुमच्या यशाचं रहस्य काय, ते थोडक्यात सांगत असतात. तर त्याला विचारलं की काय तुमच्या यशाचं रहस्य आहे की गेल्या वीस वर्षामध्ये तुम्ही एकदाही अपघात केला नाही. तेव्हा त्यांना असं सांगितलं की वीस वर्षापूर्वी मी गाडी घेतली आणि रोडवरती गाडी चालवताना वेगात होतो, एक माणूस आडवा आला, मी त्याला उडवला आणि तो वरतीच गेला. त्यानंतर मी इतका घाबरलो की मी माझी गाडी नेऊन गॅरेजला लावली, वीस वर्षात बाहेर काढली. मित्रांनो, आपण त्याला हसतो, आपली अवस्था तीच आहे. आपण जर आपली गाडी खुर्चीतच लावून ठेवली, बेंचमध्येच लावून ठेवली आणि पुढे येऊन जर नाही बोललो तर कधीतरी मग तुमच्यातलीच एखादी मैत्रीण जी पुढे येऊन बोलते ती चार दोन वर्षांनी कुठेतरी झळकलेली दिसते आणि आपण मात्र आहे तिथंच राहतो. म्हणून मित्रांनो, पुढे येऊन बोलणं खूप गरजेचं आहे, मेहनत घेणं खूप गरजेचं आहे.
नाहीतर मग आपली अवस्था आहेतच होती. एक छोटीशी कथा सांगतो आणि थांबूया. एक सासू असते आणि तिला तीन सुना असतात.
तिन्ही सुना एकापेक्षा एक असतात आणि सासूही त्यांच्यापेक्षा दस नंबरी असते. सासू त्या तिन्ही सुनाला बोलवते आणि ते म्हणते की मी आता तीर्थयात्रेला जाणार आहे. आणि तीर्थयात्रेला आत्ताच्या सारखं नाही, सकाळी गेला आणि संध्याकाळी परत आला. तेव्हाची तीर्थयात्रा म्हणजे बैलगाडीनं जायचं किंवा पायी जायचं. दहा दहा बारा बारा वर्ष ती तीर्थयात्रा चालायची. ती म्हणाली की मी तीर्थयात्रेला चालले आणि तीर्थयात्रेला जाताना माझा एक ऐवज मी तुमच्याकडे देणार आहे. तो ऐवज जो कोणी चांगला जपून ठेवेल त्याला मी माझी सगळी संपत्ती देईन. आता तुम्ही ते ऐकायचं आणि उत्तर त्याचं सांगायचं. तिने काय केलं की प्रत्येक सुनेला वेगवेगळ्या खोलीत बोलवलं. पहिल्यांदा मोठा सुनेला बोलवलं, ती सगळ्यात जास्त खडूस होती आणि तिला म्हणाली तुझा हात पुढे कर. त्या सुनेनं हात पुढे केला. तिच्या मनात असं होतं की तिच्या हातात काय ठेवतील, बोला की सोनं ठेवतील किंवा घराच्या किल्ल्या ठेवतील, तिजोरीच्या किल्ल्या ठेवतील. त्या सासूनं काय केलं, तिच्या हातामध्ये एक हरभरा ठेवला. आता सुननं बघितलं हरभरा म्हणजे काय सासू आहे, जाता जाता किल्ल्या तरी देऊन जाईल की नाही घराच्या, की बारा वर्ष देते की नाही काय माहीत. पण तेही जुन्यातलं मॉडेल होतं, शंभर क्रॉस केल्याशिवाय काय जाणार नव्हतं. आणि मग ती सून हरभरा घेते आणि ती खूप तिरसट असते. ती म्हणते कुठली येते सासू, घेते आणि टाकून देते. नंतर दुसऱ्या सुनेला ती बोलावते आणि दुसऱ्या सुनेला म्हणते हे बघ हा ऐवज आहे, तिच्या हातात एक हरभरा ठेवते, तू जपून ठेव म्हटली, मी परत आले तीर्थयात्रेहून की बघेन, तो चांगला असेल ना, चांगला जपून ठेवला तर मी तुला माझी सगळी प्रॉपर्टी देईन. दुसरी सून म्हणते काही सांगता येत नाही, सासूबाई जुन्यातलं मॉडेल आहे, ती परत येणार, शंभर वर्षाच्या आत काही जाणार नाही. मग ती काय करते, एक कापड घेते, त्या कापडामध्ये तो बी बांधते आणि वरती तुळीला बांधते. आता तुळ्या गायब होत आल्यात बऱ्यापैकी, पण जुन्या घरात तुळ्या आहेत पा, जर असं काय असेल वस्तू की तुळीला बांधली जायची. ती म्हणते आता सासूबाई केव्हा येऊ दे, काही प्रॉब्लेम नाही. तिसऱ्या सुनेला बोलावते, तिच्याही हातामध्ये एक हरभरा ठेवते आणि तिलाही सांगते की तू चांगला जतन करून ठेवलास तर माझी प्रॉपर्टी मी तुला देईन. आणि सासूबाई निघून जाते. बारा वर्षांनी सासूबाई परत येते. आल्या आल्या पहिल्या सुनेचा चेहरा पडतो, कारण तिची अपेक्षा असते की हे काय मॉडेल परत येणार नाही, तिकडेच कुठेतरी जाईल. पण ती परत आल्यामुळे पहिल्या सुनेचा चान्स जातो. दुसरी जी सून असते ती सासूबाई आल्या आल्या तिला म्हणते, सासूबाई सासूबाई हे बघा, मी तुम्ही जपून ठेवायला सांगितलेली वस्तू जपून ठेवले. सासू आल्या आल्या लगेच ती जाते, तुळीवरचं ते काटोळं काढते आणि कापड सोडते, त्याच्यामध्ये काही नसतं, राख झालेली असते, ती उडून जाते. तिसऱ्या सुनेकडे जाते. तिसरी सून जी असते ती आल्या आल्या सासूबाईला बसवते, पाण्याचा तांब्या भरून देते, यात्रा कशी झाली याच्याविषयी आस्थेनं चौकशी करते, त्यांना जेवायला घालते, शांत झोपू देते, ती वस्तूविषयी काही विषय काढत नाही. दुसऱ्या दिवशी सासू स्वतः सुनेला विचारते, अगं मी तुला एक वस्तू जतन करून ठेवण्यासाठी दिली होती, त्याचं काय झालं? त्यावेळेला ती सुनबाई म्हणते, हो हो ठेवले, चला तुम्हाला दाखवते. आणि सुनबाई तिला एका अशा खोलीमध्ये घेऊन जाते ज्या खोलीमध्ये मोठ्याच्या मोठ्या अशा पोत्यांच्या थड्या लागलेल्या असतात, गच्च भरलेल्या धान्याच्या.
मग सासूबाई म्हणते कुठं आहे? ती काय म्हणते, हे पहा समोर जी थडी लागलेली आहे ना, ही तुम्ही दिलेली वस्तू आहे. नाही म्हटली, मी तुला एकच हरभरा दिला होता. हो म्हटली, तुम्ही एकच हरभरा दिला होता, मी तो परुस कुंडीमध्ये त्या कुंडीत लावला, त्याचं रोपटं आलं, त्याला अनेक हरभरे लागले. पुन्हा मग मी परस बागेत ते लावले, आणखी हरभरे आले. नंतर मी शेजाऱ्याचं वाट्यानं रान घेतलं, त्याच्यामध्ये ते लावलं. असं करत करत दहा बारा वर्षामध्ये शंभर पोत्यांपेक्षा जास्त हरभऱ्याची थडी घरामध्ये लागलेली होती. आता तुम्ही सांगा, सासूने कुणाला द्यायला पाहिजे प्रॉपर्टी? तिसऱ्या सुनेला द्यायला पाहिजे की नाही? तसं आम्हीही तुम्हाला एक हरभरा देतोय या कार्यक्रमात. हा हरभरा इथंच टाकायचा का नुसता वहीत गुंडाळून ठेवायचा का त्याच्या जीवनामध्ये तुम्ही अवलंब करायचा, याच्यावरती तुमचं पुढची वाटचाल असणार आहे. जो तुम्ही तिसऱ्या सुनेच्या भूमिकेमध्ये राहिला तर निश्चित चार दोन वर्षानंतर तुम्ही यशस्वी झालेले नक्की दिसाल. पण त्यासाठी तुम्हाला जे जे शिक्षक जे जे सांगतील त्यातलं तुमच्या बुद्धीला जे पटेल त्या पद्धतीने आचरण करत गेला की बाबा आज सरांनी सांगितले की मला पुढे येऊन बोलता आलं पाहिजे, प्रॅक्टिस करा. आज नाही येईल, उद्या येईल, परवा येईल, चार दिवसांनी येईल, पण एक दिवस असा येईल की माझ्याविषयी किंवा कुठल्याही विषयी तुम्ही पंधरा वीस मिनिटं ठामपणे बोलू शकाल. आणि ज्या दिवशी तुमच्यात ही क्षमता येईल बोलण्याची ना, त्याला निश्चित तुम्ही कुठेही गेला तर नक्की यशस्वी व्हाल.